नववर्षाचा संकल्प करत अनेकांनी पहिल्या दिवसाची सुरुवात देवदर्शनानं केली आहे. नववर्षाच्या पहिल्या दिवशी शिर्डी साईबाबांच्या दर्शनाला मोठी गर्दी झाल्याचं पाहायला मिळाले. तर नवीन वर्षातील पहिल्याच महिन्यात मुंबईहून शिर्डी साईबाबांच्या दर्शनासाठी पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं होतं. या पदयात्रेत सहभागी झालेल्या पोलीस सहाय्यक फौजदाराचा हृदयविकाराच्या झटक्यानं मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. प्रफुल्ल सुर्वे असे या पोलीस सहाय्यक फौजदाराचं नाव असून ते अंधेरी पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत होते. विशेष म्हणजे शिर्डीचं अंतर केवळ दहा किलोमीटर असतानाच त्यांचे पायीच यात्रेतच दुर्दैवी निधन झालंय. अंधेरी पोलीस ठाण्यामध्ये कार्यरत असणारे सहाय्यक फौजदार प्रफुल्ल सुर्वे यांचं हृदयविकाराच्या झटक्यानं दुर्दैवी निधन झालंय. मुंबई ते शिर्डी पायी यात्रेदरम्यान आज सकाळी त्यांना हृदयविकाराचा झटका आला. तिथेच त्यांनी अखेरचा श्वास घेतलाय. सुर्वे हे दरवर्षी अंधेरी ते शिर्डी पायी चालत जात असे. यंदाही आपली नियमित पायीवारी करण्यासाठी ती यात्रेत सहभागी झाले होते. विशेष म्हणजे मुंबई ते शिर्डी दोनशे चाळीस किलोमीटर अंतर आहे. हे अंतर कापताना त्यांनी तब्बल दोनशे तीस किलोमीटरचा पायी प्रवास केला. शिर्डीला पोहोचण्यासाठी अवघे दहा किलोमीटरचे अंतर बाकी असताना सुर्वे यांचे हृदयविकाराच्या झटक्यानं निधन झालं. सुर्वे यांच्या निधनानं साई पालखी मंडळ आणि पोलीस दलावर शोककळा पसरली असून त्यांच्या निधनानं सर्वत्र हळहळ व्यक्त होते. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.